सासवडच्या आता नगर परिषदेचं वातावरण आहे, काय आहे एकंदरीत कल काय?
कल हा संपूर्णपणे भाजपच्या दिशेने आहे. सासवडमध्ये नगराध्यक्ष आदरणीय आनंदी काकी जगताप याच होतील आणि सर्व भाजपचे जे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत सर्वजण विजयी होतील.
सासवड शहराला स्वच्छता अभियानामध्ये पुरस्कार मिळाला होता, काय विरोधकांकडून टीका केली जाते की हा जो पुरस्कार आहे हा विकत आणलेला आहे, काय हो एक सासवडकर म्हणून काय तुम्हाला वाटतंय?
नाही नाही, असं विकत देत असतं तर असं कुठं झालेलं नाही. खरंच स्वच्छता त्या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकता. हडकोचा परिसर असेल, सासवडचा म्हणजे कोणत्याही तुम्ही परिसरामध्ये गेला तुम्हाला स्वच्छता जाणवेल आणि त्याचा सर्व सर्वे होत असतो, सगळ्या गोष्टी होत असतात आणि मगच तो पुरस्कार दिला जातो. असं काही नाही, टीका करणारे काही करतील, त्याला काही अर्थ नाही आहे त्या ठिकाणी.
आता तुम्ही हडकोमध्ये राहता, त्या हडकोमध्ये काल परवा असं एक मी ऐकलं की कुठं तिथं काही स्वच्छता नाही आहे, पाणी येत नाही वाटतं म्हणतात का, कोणत्या ओढ्यामध्ये काय पाणी सोडलं जातं आहे, काय प्रकार आहे हो नक्की आहे एक तसं का ह्या 4 वर्षाच्या काळामध्ये झालं आहे ते, या अगोदर नव्हतं, नेमकं काय झालं आहे काय ते?
खरं म्हणजे आता काय झालेलं आहे हे जसं सरांचं सत्तेमधून हे झालं, जेव्हा प्रशासन आलं त्यावेळेसपासून थोड्याशा या गोष्टी घडायला लागल्या आणि जे आपले विरोधक आहेत ते ज्यावेळेस त्या पदावरती आले त्यावेळेस थोडंसं प्रशासनावरती त्यांनी दबाव टाकून बाकीच्या गोष्टी करून चुकीच्या गोष्टी आत्ता या निवडणूक ज्यावेळेसपासून चालू झालेली आहे त्यावेळेस कुठेतरी एक निगेटिव्ह प्रचार प्रसार चालू करण्याचं काम लोकांनी केलेलं आहे, विरोधकांनी.
म्हणजे प्रशासक आलाय नगर परिषद, बरं.
त्यामुळे मी स्वतः हडकोमध्ये राहतो, असं काही नाही आहे, चुकीची बातम्या पसरवल्या जात आहेत.
होय. 4 वर्षाचा जो काळ आहे, 4 वर्षाचा हा जो प्रशासकाचा काळ आहे त्यामध्ये सासवडचा विकास खुंटलाय असं जाणवलं का कधी? म्हणजे नगराध्यक्ष नगरसेवकांच्या हातातली सत्ता आणि प्रशासक अधिकाऱ्याच्या हातातली सत्ता, काय फरक जाणवला?
थोडासा फरक नक्कीच जाणवला. कुठेतरी आपले माणूस तिथं प्रशासनावरती आवाज उठवायला जर असेल तर नक्कीच काही गोष्टी असतात. म्हणजे समजा कुणाला काही अडचणी असतील तिथं सर्वसामान्यांना, तर आपला माणूस तिथं असेल तर तो नक्कीच त्या गोष्टी जलद गतीने व्हायला नक्कीच तिथे होतं. प्रशासन थोडंसं दुर्लक्ष होतंच,
दुर्लक्ष करतो.